LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगमध्ये चिकन खाणाऱ्यांची सध्या चंगळ चालू आहे, कारण ही तसंच आहे. सध्या भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले आहेत, त्यातच आता बेडगमध्ये चिकन 160 ते 180 रुपये किलो इतके स्वस्त झाल्यामुळे सध्या ग्राहकांचा ओढा चिकन खाण्याकडे जास्त आहे. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे या वातावरणाला चिकन ही शरीराला मानवते आणि त्यातच बेडगमध्ये इतके स्वस्त चिकन, तेही ताजे आणि स्वच्छ चिकन अवेलेबल होत असल्यामुळे ग्राहकांचा ओघ वाढला आहे. हेच चिकन मिरजेमध्ये 220 ते 240 रुपये किलोपर्यंत आहे. त्यामुळे मिरजेचे गिऱ्हाईक बेडगमध्ये जास्त येत आहेत. क्वालिटी विथ क्वांटिटी कितीही प्रमाणात पाहिजे असेल तरीसुद्धा बेडगमध्ये उपलब्ध होते. सध्या 11 चिकन दुकान आहेत. या दुकानाचे दर एकसारखे आहेत. त्यामुळे बेडग येथील चिकन खवय्यांची सध्या चंगळ चालू आहे. या संदर्भात माहिती देत आहेत गोल्डन सगुना चिकन सेंटरचे केरबा साळुंखे. नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये भाजीपाला तर इतका महाग झालेला आहे आणि तो सामान्य नागरिकांना परवडेलच असं नाही. मात्र बेडगचं आणखीन एक वैशिष्ट्य मला तुम्हाला सांगायचं आहे की बेडगमध्ये सध्या चिकनचे दर हे 160 रुपये किलो याप्रमाणे आहेत आणि ते मिरज तालुक्यात सर्वात स्वस्त दर आहेत. आणि ते असण्यापाठीमागे काही कारणं सुद्धा आहेत. ती कारणं आपण आज साळुंखे साहेबांच्याकडनं जाणूनच घेऊया. मात्र बेडगचा विचार जर सोडला तर इतर गावं असतील मिरज तालुक्यातील किंवा मिरज शहर असेल, इथं चिकन 220 ते 240 रुपये किलो आहे. त्यामुळं इतकं स्वस्त चिकन बेडगमध्ये अवेलेबल आहे, तेही ताजं आहे, फ्रेश आहे. कारण बेडगमध्ये जर पोल्ट्री शेड बघितले आपण, म्हणजे लेअरचे पक्षी असतील किंवा चिकनचे पक्षी असतील, याची संख्या शेडची अतिशय भरपूर आहे. त्यामुळं इथं हा माल उत्पादित होतो, हे पक्षी उत्पादित होतात आणि त्यामुळं इथं चिकन अतिशय स्वस्त, ताजं आणि चांगल्या पद्धतीचं मिळते. याची कारणं आज आपण साळुंखे साहेबांना विचारणार आहोत. साळुंखे साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अविनाश अशोक साळुंके.
बर, मला सांगा की तुम्ही एक चिकन व्यावसायिक आहात किंवा बेडगमध्ये इतर जे चिकन व्यावसायिक आहेत सर्वच, म्हणजे जी दुकानं आहेत याच्यामध्ये सगळ्याकडे सारखेच दर आहेत का हो?
होय. होय, सगळीकडे सारखेच रेट आहेत.
सारखेच रेट आहेत काय?
सारखे, होय.
म्हणजे सगळेजण तुम्ही 160 ते 180 रुपये किलो या लेवलनं तुम्ही चिकन विकता.
हां, ह्या लेवलनच आम्ही. होय.
मला सांगा की इतर ठिकाणचे रेट कसे आहेत?
इतर ठिकाणी आता आरग, नरवाड, म्हैसाळ, मिरज, सलगर या ठिकाणी आता 220 ते 240 रेट आहेत.
हां हां बर, 220 ते 240.
होय.
बर, म्हणजे भयंकर रेट आहेत. म्हणजे सामान्य माणसाला हे परवडतात का हो?
भयंकर. नाही परवडत.
हां, म्हणजे तुम्ही सतत गिरायकासंग तुमचा संपर्क असतो.
होय.
बर, म्हणजे मग मला सांगा की जर गिरायकाला एवढे मोठे रेट परवडत नाहीत तर तुम्ही एवढ्या लो रेटनं कसं काय बेडगवाले चिकन विकता?
सध्याचा कसं आहे, आम्ही उत्पादन बी इथं बेडगमध्ये भरपूर प्रमाणात आहे.
हां, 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 हां.
आम्हाला म्हणजे माल बी जरा कमी रेटने मिळतात
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि जास्त आपण प्रॉफिट मिळवण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाची सेवा म्हणून.
हा, म्हणजे एक सामाजिक बांधिलकी पण असते की बाबा जे चिकन मला 160 रुपये विकून मला एक 10 रुपये त्यात राहत असतील तर मी त्याचे 220 रुपये का घेऊ आणि सामान्य माणसाच्या खिशाला कात्री का लावू, असे एक हेतू असतो.
हां, बरोबर आहे. होय.
मला सांगा, हा व्यवसाय करत असताना तुमच्याकडे आता कुठून कुठून गिराईक येतात?
आता आमच्याकडे नरवाड, म्हैसाळ, एरंडोली, मिरज, मिरजेतून सुद्धा गिऱ्हाईक यायल्यात.
बर बर, म्हणजे मिरजेतून सुद्धा गिराईक येतात. बर बर बर. मग त्याचं कारण काय आहे हो, की म्हणजे स्वस्त चिकन आहे म्हणून येतात, ताजा आहे म्हणून येतात, की आणखीन काय कारण आहे?
आता कसं आहे, चिकन इतर गावांनी एवढं महाग आहे, त्यामुळे जरा जास्त घ्यायचं असलं तर आपल्याकडे येणार नाही ते.
हा,
एक 10 किलो म्हणा, 15 किलो.
अगदी बरोबर. म्हणजे जर समजा एखाद्या गिरायकानं 10 किलो चिकन घेतलं तर त्याचे कमीत कमी 800 रुपये वाचणार आहेत.
हम्म. हां, वाचतात.
म्हणजे जर एखाद्या कुटुंबाला जर बल्कमध्ये चिकन हवा असेल, मोठ्या क्वांटिटीत चिकन हवा असेल तर ते येऊन बेडगमध्ये घेतात. त्याचं कारण असं आहे की त्यांचे पैसे वाचतात. 700 ते 800 रुपये 10 किलो पाठीमागं चिकनचे पैसे वाचतात. त्यामुळं कुठेतरी बेडगमध्ये चिकन घेणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे असंच म्हणावं लागेल. आता मला सांगा की हा रेट म्हणजे आता हे तर पावसाळी वातावरण आहे, भाजीपाल्यांचे दर तर कडाडलेले आहेत, म्हणजे वांगी 100-125 रुपये किलो आहेत किंवा इतर तत्सम भाज्या सुद्धा तशाच पद्धतीच्या आहेत.
होय, बरोबर आहे. होय होय होय,
आता बटाटा जर घेतला तर बटाटा 50 रुपयाच्या वर अशा पद्धतीने किलो आहे.
बरोबर आहे.
तर मला सांगा की त्याच्यापेक्षा लोक चिकन खाणं पसंत करतात का?
100% लोक चिकन खाणं पसंत करणार. कारण याचं कारण म्हणजे शरीराला पौष्टिक आहार आहे हो.
<laughs> अगदी बरोबर.
यातून प्रोटीन जास्त प्रमाणात असते म्हणजे.
बरोबर. हा, म्हणजे सहजगत्या प्रोटीन अवेलेबल होतं चिकन मधनं.
हम्म. हां, त्यामुळं चिकनकडे मागणी आता आपल्या गावात भरपूर वाढली आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे 1 किलो वांग्याची भाजी बनवून घरानं खाण्यापेक्षा एक अर्धा किलो चिकन मध्ये <laughs> सगळेजण जेवू शकतात असा विषय आहे.
<laughs> होय.
अगदी बरोबर. मला सांगा की हे रेट आता अजून किती दिवस राहतील असं काय आहे?
हे कंटिन्यू आता आम्ही हेच रेट ठेवणार आहे जरा.
ठेवणार आहे.
होय
बरोबर. मला सांगा, तुमच्या सर्व दुकानदारांची एक युनियन झालीच असेल आणि त्यातून तुम्ही 160 रुपये दर केलेला आहे.
होय.
असं काय आहे का हो की कोणाचा रेट इथं जास्तच आहे असं काय आहे का?
कसं आहे, आम्ही जरा होलसेल असल्यामुळे जरा जास्त कमी रेट लावला आहे.
अगदी.
जी लोक आहेत आता ते म्हणजे हां, एक 180 किंवा 170 असं रेट आहे सगळीकडे.
म्हणजे 5-2 रुपयाचा फरक असेल त्याच्यात. आहेत आहेत आहेत.
हम्म.
पण तरी सुद्धा मिरजेपेक्षा कमीच, मिरजे सांगलीपेक्षा कमीच.
भरपूर प्रमाणात कमी आहे. होय.
बरोबर. मग मला सांगा की हे सर्व करत असताना तुम्ही इतक्या ग्राहकांना सेवा देता, सगळ्या गोष्टी करता. आता हे रेट तर कंटिन्यू जुलैमध्ये तर कंटिन्यू हे रेट असतील ह्या महिन्यात.
होय होय. होय.
बर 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 आता तुम्ही बेडगमध्ये किती व्यावसायिक आहे एकूण?
एकूण 10 जण आहे आम्ही, 10-11.
10 ते 11 चिकन सेंटर आहेत.
होय होय.
चिकन सेंटर आहेत. ओके.
सगळ्यांचे आहे असे सेम रेट आहे.
सेम रेट आहेत. बर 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 तुम्ही म्हणजे माल तुम्ही सुद्धा बाहेरूनच घेता, म्हणजे बेडगमधनं जे माल उत्पादित होतो त्यातलाच माल घेता का तुम्ही?
होय. आम्ही आता सगुना, नंदा, वेंकी, कोमरला ह्या कंपनीचाच माल घेतो ना.
हा. बर. अगदी अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
आणि ह्या कंपन्या, सर्व कंपन्या आपल्या बेडगमध्ये अवेलेबल आहेत.
आहेतच आहेतच आहेतच. मला दर्शकांना एक सांगायचं आहे की आताच आपण जसं म्हणालो की पावसाळी वातावरण चालू आहे आणि पावसाळी वातावरणामध्ये सगळ्याच भाजीपाला महागलेला आहे आणि बेडगमध्ये मात्र चिकनचे दर स्वस्त झालेले आहेत. इथं ताजं चिकन मिळतं, फ्रेश मिळतं, कारण इथंच उत्पादित होतात हे पक्षी आणि त्यामुळं ट्रॅव्हलिंगला फार खर्च येत नाही. आणि जे चिकन मिरजेला 220 ते 240 रुपयाने किलो मिळतं ते बेडगमध्ये 160 ते 180 रुपये किलोला हे चिकन मिळतं आणि कितीही प्रमाणात, कितीही क्वांटिटीत तुम्हाला हे चिकन अवेलेबल होतं. आणि त्यामुळं कुठंतरी नरवाड असेल, म्हैसाळ असेल, आरग असेल, लिंगनूर, खटाव, मंगसुळीपर्यंतचे गिरायक असतील. मला तुम्हाला सांगायला हे आवडेल की अथणीपासूनचे गिरायक बेडगमध्ये येतात, चिकन घेतात, बल्कमध्ये चिकन उचलतात आणि घेऊन जातात. मग एरंडोली असेल, मल्लेवाडी असेल, मालगाव, मिरज असेल, ह्या सर्वच भागातून इथं गिरायक येतात आणि मोठ्या प्रमाणात चिकन घेऊन जातात. त्याचं एकमेव कारण असं आहे की बेडगमधलं चिकन हे ताजं आहे, फ्रेश आहे. तुमच्या नजरेसमोर पक्षी कटिंग होतो आणि त्याचं चिकन तुम्हाला मिळतं आणि तेही 70 ते 80 रुपये स्वस्त. जे इतर ठिकाणी आहे त्याच्यापेक्षा 70 ते 80 रुपयानं स्वस्त हे चिकन तुम्हाला बेडगमध्ये अवेलेबल होतं. त्यामुळं जरी पावसाळी वातावरण असलं तरी बेडगमध्ये या आणि चिकन जरूर घ्या. बेडगमधल्या प्रत्येक दुकानातला रेट सेम आहे, सारखा आहे, चिकन ताजा आहे आणि फ्रेश आहे. धन्यवाद.